नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या Shipra Vlogs या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे.
आणि त्यानंतर ऐरोलीहून आलेल्या सुजाता मानेजी या पण येऊन आपली सेवा सादर सादर करतील
तर आज इथे आहे shivbhandara, आज नाही आहे, shivbhandara आहे, शनिवारी आहे, पण त्याच्या आधी इथे सात दिवस खूप छान छान प्रोग्राम असतात. तर इथे आजचा प्रोग्राम आहे, अ, भक्तिगीतांचा प्रोग्राम आहे, ते तुम्हाला माझ्या या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे. थोडं अ, दाखवेनच मी तुम्हाला सगळं काही या व्हिडिओ माझ्या मार व्हिडिओमार्फत.
इथे बसलेले सज्जन भाविक, गावकरी आणि संत महात्मा
आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सगळ्यांच्या चरणी माझा श्रद्धापूर्वक नमस्कार.
चला आता मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते आहे आणि याच व्हिडिओमार्फत तुम्हाला अ, गा भक्तिगीते पण ऐकायला मिळणार आहेत, प्रवचनसुद्धा ऐकायला मिळणार आहे.
गावामध्ये हा कार्यक्रम श्री आदरणीय अनिल वैद्यजी आणि आजचा हा आध्यात्मिकच कार्यक्रम आहे अभंगाच्या माध्यमातून.
तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ माझा बघा, न स्किप करता बघा.
आणि ह्याच्यानंतर एक प्रवचनाचा कार्यक्रम होईल.
खूप छान छान गा- भक्तिगीतं तुम्हाला बघायला भेटतील. तर चला दाखवते मी तुम्हाला सगळं थोड्याच वेळात.
नेहमी आपण कीर्तनात ऐकतो आणि आताही जर आपण गीत ऐकलं असेल.
चला बघूया.
आहे. तर त्या निमित्ताने इथे सुगम संगीत, भजन म्हणा किंवा भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी हा आवाज ज्यांच्या ज्यांच्या कानावरती जात आहे त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा इथे येऊन.
पहिले तू माणूस बन अरे माणसा, पहिले तू माणूस बन,
अरे मानसा, पहले तू मानुष बन. अरे मानसा, पहले तू मानुष बन.
पुन्हा हे मिळणार नाही जीवन, पुन्हा
पुन्हा हे मिळणार नाही जीवन.
जीवन.
अरे मानसा, पहले तू मानुष बन.
माणसा पहिले तू
अरे मानसा, पहले तू मानुष बन.
अरे माणसा,
पहले तू मानुष बन.
भले तू मोठा धनवान बनला, भले तू
भले तू मोठा धनवान बनला,
धनवान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला,
ज्ञानी पंडित विद्वान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला.
भले तू मोठा धनवान बनला, ज्ञानी
भले तू मोठा धनवान बन,
धनवान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला,
पंडित विद्वान बनला.
काय कामाचे जर का नाही, काय कामाचे जर का नाही, तुझ्यात माणूस पण. अरे माणसा, पहिले
तू माणूस बन, अरे माणसा, पहले तू माणूस बन, अरे माणसा, पहले तू माणूस बन.
पुन्हा हे मिळणार नाही जीवन, पुन्हा हे मिळणार नाही जीवन. अरे माणसा,
पहले तू माणूस बन.
गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
ए, गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
ए, गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या. गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
ए,
गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
गोंधळ घालाया बघा, गोंधळियाला या. ए, गोंधळ घालाया
बघा, गोंधळियाला या.
गोंधळ घालाया गोंधळ.
देवधर्माचा गोंधळ,
भावभक्तीचा गोंधळ,
भावभक्तीचा गोंधळ,
देवधर्माचा गोंधळ,
देवधर्माचा गोंधळ,
भावभक्तीचा गोंधळ,
भावभक्तीचा गोंधळ,
मायेचा गोंधळ, जन्म
मरणाचा गोंधळ,
मायेचा गोंधळ, जन्म
मरणाचा गोंधळ.
ए गोंधळ झाला या बघा, हा गोंधळ
झाला या, गोंधळ झाला या, बघा हा गोंधळ झाला या. गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या. गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या. गोंधळियाला या बघा, गोंधळियाला या.
गोंधळ घालाया
बघा, गोंधळियाला या. ज्योत पेटविती,
ज्ञान काकडा घेऊन हाती,
ज्ञान काकड घेऊन हाती,
आत्मज्योत चेतविती,
आत्मज्योत पेटविती,
नाम संबळ वाजविती, अवघ्या विश्वाला चरविती.
नाम संबळ वाजविती, विश्वाला नाम संभळ, नाम संभळ, नाम संभळ वाजवितील अवघ्या विश्वाला नाम संभळ वाजवितील विश्वाला. लागलं डोलाया जग हे लागले डोलाया, लागले डोलाया जग हे लागले डोलाया. गोंधळिया लाया बघा गोंधळिया लाया, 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 बघा गोंधळिया लाया, गोंधळिया लाया बघा गोंधळिया लाया, गोंधळ घालाया बघा गोंधळिया लाया. जन्म हा अनमोल मानवा, ईश्वराचे दान रे, ईश्वराचे दान. ज्ञानाविना हा जन्म तुझा आहे पशु समान रे, आहे पशु समान. ज्ञानाविना हा जन्म तुझा आहे पशु समान रे, आहे पशु समान. ज्ञानाविना हा जन्म तुझा आहे पशु समान रे, आहे पशु समान. देहरूपी तारुला देई किनारची साथ, माय मोहाच्या सागरी नाहीत राहील डोलत.
चाललाय तर काय करावं लागेल? ह्या जन्मात येऊन आपण काय करायला हवं? मनुष्य जन्म कशासाठी मिळालाय? हे माणूस कधी विचारच करत नाही, कारण तो मनात कधी विचारच येत नाही. प्रपंचामध्ये इतका इतका तो गर्क झालाय की त्याला तो वेळच नाहीये की नेमकं जन्म कशासाठी आहे. आणि पुरातन साधू संत महात्म्यांनी जो आवाज दिला की ईश्वराला जाणता येतं, परमेश्वराची प्राप्ती होते, पण ती कशी होते, कशी करू शकतो, कुठे पोचायचे, कोणाचे पाय धरायचे? तर समर्थ सद्गुरू, पूर्ण सद्गुरू जेव्हा जीवनात येतो तेव्हा अशा ईश्वराची प्राप्ती होते, ईश्वराचं दर्शन होतं.
देवाला पाहता येतं. आता हा जर आवाज कोणी ऐकला की देवाला पाहता येतं, तर खूप मोठा मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की काय बोलताय, देवाला पाहता येतं? हो, आम्ही इथे छाती ठोकपणे सांगतो की देवाला पाहता येतं आणि त्याच्यासाठी असा पूर्ण सद्गुरू जीवनात यायला पाहिजे. मग मनात दुसरा प्रश्न येईल की मग आम्ही तर सद्गुरू केलाय, मग त्या सद्गुरूला कधी प्रश्न विचारला? तो सद्गुरू जिवंत आहे? जसा डॉक्टर हवा, जर काही आजार झाला असेल तर आपण डॉक्टरकडे जातो, तर डॉक्टरच्या फोटोकडे नाही आपण औषध उपचार करत, प्रत्यक्ष जिवंत डॉक्टर पाहिजे. कुठली केस घेऊन जायची असेल वकिलाकडे तर जिवंत वकील पाहिजे. जर जिवंत हे सगळे हवे आहे तर मग सद्गुरू सुद्धा जिवंतच हवा. प्रतिमेंकडे, मूर्त्यांकडे, प्रतिमा असाव्यात प्रत्यक्षाकडे जाण्यासाठी, मूर्त्या अमृताकडे जाण्यासाठी. मुबारक आहे भक्ती जी करता येतं, पण ती भक्तीचा प्रयास आहे. भक्ती तेव्हाच साध्य होते, तेव्हाच पूर्ण होते जेव्हा जीवनामध्ये पूर्ण सद्गुरू येतो. असा सद्गुरू की जो आपल्याला ह्या परमेश्वराची ओळख करून देईल. ईश्वर कुठे दूर नाहीये, देव जवळी अंतरी, मूर्ती त्रिलोकी सं संचली, मूर्ती त्रिलोकात संचली आहे, परी दृष्टी विश्वाची चुकली. म्हणे तीन लोकांमध्ये देवाची मूर्ती संचलेली आहे, पण दृष्टी जी आहे ना पूर्ण विश्वाची चुकलेली आहे. मग काय करावे लागेल? भाग्य आले संत जन, झाले देवाचे दर्शन, रामदास योग आला, देही देव प्रगटला. काय यावं लागेल? भाग्याला संत यावे लागतील आणि तेव्हाच जो देहामध्ये देव आहे तो प्रगटलेला आपल्याला कळेल. आणि त्याच्यासाठी हा आध्यात्मिक कार्यक्रम आहे. मागच्या वर्षी पण प्रयास केला गावकऱ्यांना हा आवाज देण्याचा. तुकाराम महाराजांनी सुद्धा हाच प्रयास केला होता. पुरातन जर संत बघितले, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, अनेक संत आहेत, त्यांनी हाच आवाज दिला. आपल्या ओव्यांमध्ये, आपल्या आरत्यांमध्ये हेच लिहून ठेवलंय की ईश्वराची प्राप्ती होते. नामदेव महाराज आपल्या आरतीमध्ये म्हणतात आणि ती आरती आपण दरवर्षी म्हणतो, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. रोज म्हणतोय, पण कधी रूप पाहिलंय का? आणि आज ते रूप इथे समर्थ सद्गुरूच्या कृपेने पाहायला मिळेल. अहो भाग्य म्हणावं लागेल या गावकऱ्यांचं. पण खंत वाटते की असा आवाज ऐकून कोणीही येत नाही, कारण भूक नाहीये. एक अकबर आणि बिरबलाची गोष्ट आठवली. अकबर बादशांनी खूप पंचपक्वान्न बनवले आणि बिरबलाला बोलवलं भजनाला. आणि बिरबलाने ते खाल्ल्यावर विचारलं, अकबरा कसं वाटलं? तर म्हणे खूप सुंदर होतं, पण एकाची कमी होती. तर म्हणे कुठल्या गोष्टीची? छप्पन भोग होते, कुठल्या गोष्टीची कमी होती? मग सांगितलं की भूक नव्हती. तद्वत खूप खंत वाटते की अजूनपर्यंत आम्हाला परमेश्वराची भूक नाही आहे, म्हणून इथे यावंसं वाटत नाही. खूप कळकळीने आदरणीय अनिल वैतीजी हा प्रयास करतात. मागच्या वर्षी तर ते अक्षरशः रडले. खूप वाईट वाटलं की त्यांना असं वाटत होतं की महेश वैती दासीचे मिस्टर, त्यांचा खूप खास मित्र, खूप जिवलग मित्र, आणि त्याच्याकडे हे ज्ञान आहे, ते ज्ञान सद्गुरूमुळे आहे. असा सथ समर्थ सद्गुरू जीवनात आहे ना, म्हणून हे ज्ञान आहे. जर हे ज्ञान त्याच्याकडे आहे मग आपले गावकरी का वंचित राहावे याच्यापासून? का हा आवाज जाऊ नये गावकऱ्यांना की एवढे भक्तिमय वातावरण आहे, दोन दोन मंदिरं आहेत, पण माणूस कुठे चाललाय? का नाही असं वाटत की त्या ईश्वराची, त्या परमेश्वराची आपण ओळख करून घेऊया? काय म्हणतात तर ऐकूया तर खरं. भक्ती तर करताय मुबारक आहे, पण जाणून केलेलीच भक्ती परमेश्वराला आवडते आणि तीच परमेश्वरापर्यंत पोचते. आणि म्हणून हा आवाज आज आध्यात्मिक कार्यक्रम तोच आहे. ह्या बघा, ज्यांना याची आवड असते ना ती सवड पण मिळते. पण आज माणसाकडे मोबाईल पुढे माणसाकडे सवड नाही आहे. तिथे तासन तास माणूस बसतो, गर्क होतो, कळतही नाही एक तास दोन तास कसे निघून गेले. पण हा जो आवाज कानावर जातो ना, इतका महत्त्वाचा आवाज आहे की माणसं त्याच्याकडे ऐकून सुद्धा कानाडोळा करतात, ऐकून सुद्धा न ऐकल्याचं करतात. पण हा जन्म परत नाही आहे. हा एकदा जन्म निघून गेला मग परत चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा आहे की एक एक योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. जर हा फेरा चुकवायचा असेल तर अशा सद्गुरूला शरण जावं लागेल जिथे आपलं जन्म मरण संपेल. तर ज्यांच्या कानावर हा आवाज जातोय ना, गावकऱ्यांच्या आजूबाजूला बिल्डिंग आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणतात नाही हो छान वाटलं, ऐकायला छान वाटत होतं, आम्ही घरात बसूनच ऐकत होतो. पण या ना इकडे, इकडे बसून कुठेतरी चिंतन मनन करा की खरोखर हा जो आवाज देतायत खरंच सत्याचा आवाज आहे. तर सगळ्यांच्या चरणी हीच प्रार्थना करेल की इथे जो आता प्रवचनाचा कार्यक्रम होईल जरूर या, ऐका आणि त्या ईश्वराचं दर्शन करून घ्या. धन्यवाद.
मंडळी, आत्ता शीतलजींनी खूप छान विचार केले आणि आता एक भक्तिगीत झालं की लगेचच दुसऱ्या वेळेस प्रवचन पुन्हा चालू होणार आहे.
Hello check, hello check, hello check.
तर चला, तुम्हाला त्याचाही लाभ बघायला भेटणार आहे.
थोडा आवाज लेवल कमी करा. Hello check, hello,
इथे सगळे मंडळी बसलेले आहेत, प्रवचन ऐकण्यासाठीच बसलेले आहेत छानपैकी.
hello check, hello check, hello, hello check,
हे बघा, तुम्हाला माझ्या या व्हिडिओमार्फत हे विचार ऐकायला छानपैकी भेटणार आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की ऐका.
hello check. थोडासा आवाज. Hello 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 check, hello.
आवडले तर लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि नक्की ऐका हे प्रवचन, स्किप करू नका.
खरंच आता शीतल वैतीजींनी ज्याप्रमाणे सांगितलं की देवाला पाहून घ्या किंवा हा आवाज ज्यांच्या ज्यांच्या कानावरती जात आहे, इथे बरेचसे असे रहिवासी आहेत, गाव गावकरीच आहेत सर्व, तर यांच्या ज्यांच्या कानावरती हा आवाज जात आहे त्यांनी फक्त घरामध्ये बसून हा आवाज ऐकू नका. इथे काय शिकवलं जातं किंवा काय इथे शिकायला मिळतं ते इथे येऊन एकदा विचारा. इथे कोणत्या प्रकारचे पैसे लागत नाहीत.
खरोखर.
अक्षरशः म्हणजे एक मनापासून विनंती आहे, आता ही संधी चालून आलेली आहे तर विचारा काय इथे चालतंय. कोणती माळा वगैरे जपायचं नाही, काही करायचं नाही आहे, फक्त परमात्म्याची ओळख करून घ्यायची आहे की हा आपल्याला जन्म कोणी दिला आहे, देह कोणी दिला आहे.
हे जाणून घ्या.